नमस्कार मित्रांनो, मी Viraj Sawant स्वागत करतो तुमचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज हा व्हिडिओ चालू करण्याचा उद्देश म्हणजे आपला हा जो जो व्हिडिओ असणार आहे, जो प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. कारण आपण ज्या दिवसाची खूप आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतो तो सण म्हणजे गणपती बाप्पांचा सण, तो उद्यावर येऊन ठेपला आहे. आणि आपण आज आहोत मुंबईमध्ये कामानिमित्त आणि आपण आपल्या फॅमिलीसोबत निघालो आहे आपल्या गावी कणकवली येथील नरडवे या गावी. तर आपला आजचा जो प्रवास असणार आहे तो आपला मँगलोर गाडीने कन ठाणेवरून कणकवली इथपर्यंत असणार आहे. बघू आजचा आपला आज प्रवास कसा होतो आहे. आणि इंस्टाग्रामवरती आपण भरपूर रील्स आणि बघितल्यात की सुखाचे दिवस आले, सुखाचे दिवस आले, तर तेच सुखाचे दिवस अनुभवण्यासाठी आपण आज चाललो आहे आपल्या कणकवली येथील गावी. चला तुम्ही पण माझ्यासोबत आपण अनुभवूया. आणि आपले असेच व्हिडिओ जे आहेत ना, मी पाच दिवस गावी असणार आहे, तर ते पाच दिवसांचे व्हिडिओ मी बनवण्याचा आणि यूट्यूबवर अपलोड करण्याचा खूप प्रयत्न करेल. बघू तुम्हाला आवडले तर तुम्ही पण सपोर्ट करा. चला तर मग बघूया. इकडे आता बघा बॅगा बिगा भरून तयार आहेत. आता वाजलेत आठ वाजलेत आणि आपली गाडी जी आपली गाडी जी आहे ना ती पावणे अकराला ठाण्यावरून आहे, मँगलोर एक्सप्रेस. तर बघू आता आपण इथून नऊ वाजता निघून तिथे दहा वाजेपर्यंत ठाण्यात पोहोचू. बघू मग आपला प्रवास कसा होतोय. चला घे नड. तर आपण आता पोहोचलोय ठाणा स्टेशनला आणि आपली गाडी लागली आहे सात नंबर प्लॅटफॉर्मवरती. आणि तुम्ही इथे गर्दी बघू शकता, सात नंबर प्लॅटफॉर्मवर किती गर्दी आहे ती. आणि सगळी लोकं कोकणात जाण्यासाठी आहेत गणेशोत्सवासाठी. दाखवतो तुम्हाला गर्दी, दाखवतो गर्दी बघा फक्त ही सात नंबर प्लॅटफॉर्मवरती आहे. आणि इकडे सगळ्या कोकणात जाणाऱ्याच गाड्या सुटतात सात नंबरवरून. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, जिथपर्यंत नजर पोहोचते ना तिथपर्यंत माणसं आहेत. या नडा अय्यो मा कसा. तर आता आपली ट्रेन टाईमवरती इली ठाण्यात आणि आता आपण सीट पकडली आहे. आणि इकडे आता जो अंथरूण वगैरे दिले ना, आता घालणार मस्तपैकी झोपणार आणि उद्या सकाळी डायरेक्ट कोकणात भेटूया. चला सकाळी.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Mangalore Superfast Express is now ready for departure from platform number five. Wish you all a very happy and comfortable journey.
तर गुड मॉर्निंग. गाडी आता सहा चो सहा चोवीस झाले आणि सहा चोवीसनुसार गाडी हवी होती कणकवलीत, पण गाडी झाली आहे लेट दोन तास आणि गाडी आता अशी पोचल्या रत्नागिरीत. बघू शकता माझ्या मागे ह्या रत्नागिरी स्टेशन आहे आणि गाडी आता रत्नागिरीवरून निघाली आहे. सहा चोवीस झाले सकाळचे आणि आता ह्या टायमानुसार गाडी आठ साडेआठपर्यंत किंवा आठपर्यंत कणकवलीत पोहोचायची शक्यता असा. हम्म. फायनली आपण आता पोहोचलोय कणकवली रेल्वे स्टेशनला आणि इथून आपण बघू आता रिक्षा बघून आपण कणकवली बस स्टॉपला जाणार आहेत. तिथे थोडा नाश्ता पाणी करणार सावंत हॉटेलच्या इथे आणि नंतर घरी जाणार आहे. साडेनऊची आपली बस असेल, तिथून आपण घरी जाऊ. चला तर मग. आधी हो आमच्या ट्रेनला होतोय माझा मित्र प्रथमेश राणे आणि मी पण आपल्याच गावात जातो. हे आकडे आकडे बाबू काय बाबू हा चले जाऊया चल. चले भगवान काय बाय कट कट. हे का ओळखलं काय? दाढी बिडी बघ कशी वाढवल्या ना. हा निवस घराकडे व्हिडिओ बनवता सगळं काय ब्लॉग बनत गेलो की काय घरात. गर्दी बघा, गर्दी कसली हा, एकदम खच्ची गर्दी. रिक्षा गावता का काय माहिती आता खाली. परत काय मग प्रवास कसं आला तुझं?
मस्त एकदम.
हा
अरे गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
ह्या काय तर बघा कसलं मळ फुलवल्यांनी याकडे. हा सगळं काय माहिती काही गेलं तो काय या मेला. हॅलो, अख्खी मुंबई खाली झाली आहे कणकवलीत. अख्खी मँगलोर ट्रेन कणकवलीतच खाली झाली आहे. हे आता रिक्षा बघूया ना डायरेक्ट. आई रिक्षा बघूया, रिक्षा थांब.
हॅलो.
हे परतो हे भरत्या आम्ही जातो कणकवली एका स्टेशनला. इथं जरा नाश्ता करतो, गोळी खाऊच्या.
पहिला टेंडोली जायचं नाही.
आई आई बघूया
मी काही सांगू जातोय आम्ही.
कणकवली स्टेशन. इकडे इकडे बाहेर आहे. भेटणं मुश्किल आहे. आता बऱ्याच प्रयत्नानंतर एक ऑटो भेटली आणि आता आपण चाललो एस टी स्टँडच्या इकडे.
आणि गाडी लेट झाली आज. गाडी ही तरी बरी येत वाईस तरी, बाकीच्या गाडी तर लेट लेट.
तिकडनं आपल्याला आपली गावात जाणारी बस भेटणार. तर बघू आता बस किती वाजता.
तरी लेट झाली, लेट खूप झाली.
तोपर्यंत जरा नाश्ता करूया, कारण भूक लागली आहे. सकाळ संध्याकाळपासून काय खाल्लेला नाही.
साडेसहाचं टायमिंग हा,
रात्री ट्रेन पकडली आहे, ट्रेन पण लेट झाली आहे. साडेआठ साडेआठ पावणे नऊ झाले आहेत.
साडेआठ गेली.
तर बघू जरा नाश्ता करूया आणि मग आपण बससाठी जाऊया.
इली सावंतवाडी स्पेशल नांदगाव इली.
चला एल टी टी.
हा ती इली नांदगावात.
नशिबात लवकर.
तर आता आपण इलेलो नाश्ता करूसाठी बाळा सावंतांच्या हॉटेलाकडे. पण आज कणकवलीत फिरलो ना तर सगळ्या कणकवली आज गणेश चतुर्थीमुळे बंद. पण आता आपल्या एक स्टॉल भेटलो हा, महेश टी स्टॉल म्हणून, थंयच हा आपल्या पेट्रोल पंपाच्या बरोबर समोर. तर थंय आपण आता नाश्ता करू. आता काय आता आता करूया कारण भूक लागली आहे. तर आणि त्या करून आपली सव्वा नऊ साडेनऊची एस टी हा नरडायाक जाणारी, तर ती पकडून आपण घरात जाऊया. चला. तर हे काका काका की असत त्यांचा ह्यो स्टॉल असा महेश टी स्टॉल म्हणून. अकडे या साईडीक पेट्रोल पंप हा, इकडे बघतास तुम्ही, आणि बरोबर अपोजिट साईडला त्यांचा ह्यो स्टॉल असा.
तर आता देवाच्या कृपेने आमका मन्याकाची मॅजिक भेटली. एस टी कॅन्सल झाली साडेनऊची. ऐन गणपतीच्या टायमार एस टीवाल्यांनी एस टी कॅन्सल केल्यानी आणि आमका आता मन्याकाची मॅजिक भेटल्या आणि आम्ही त्याच्यातनं आता घरात चाललो. आणि खंय बसलो ते बघा आम्ही पाठीमागे एकदम कोपच्यात कॉलेजच्या दिवसांच्या आठवण इली. चला आता गावाकडे जाऊन भेटाय. एवढ्यात आता काय दाखवू शकत नाही तुमका, मध्ये मध्ये काय दाखवूचा असला तर दाखवू. ही असा कनेडीची बाजारपेठ आज सगळा बंद आहे. आज गणपती असल्यामुळे आज सगळा बंद ठेवल्याने. हा
खराब बाईक नको होते.
तर मित्रांनो, आता जवळजवळ वाजलेत दहा वाजलेत दहा. आणि आता बस तर आपली चुकली, बस तर कॅन्सल केली होती. त्यानंतर मॅजिक मिळाली. मॅजिक म्हणजे ट्रेनमधून उतरल्यावरती मॅजिक पकडली, थोडाफार नाश्ता भेटला तो केला. आणि आता आपण बरोबर दहा वाजता कोकणातल्या माझ्या गावी म्हणजे नरडवे येथे पोचलो आहे, आमच्या वाडीत. आतापर्यंतचा प्रवासात म्हणजे जेवढं काय दाखवता आलं, जेवढं शक्य झालं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्या पुढचे काही व्हिडिओ असतील किंवा गणपतीच्या पाच दिवसात केली जाणारी धमाल मजा असेल ती मी कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही स्टे ट्यून राहा आणि बघत राहा माझ्या चॅनेलला. धन्यवाद.